हाय हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या ब्लॉगची सुरुवात होते माहेरातून. तर आज आमची छोटीशी पार्टी आहे, त्यासाठी आम्ही तिघीजणी जमलोय. तर ही आहे माझी मावशी, ही आहे माझी मम्मी. हिला तुम्ही माझ्या पहिल्या मिनी ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. आणि अजून पण दोन मेंबर आहेत आमच्या, पण ते आत्ता बाहेर गेलेत. तर चला सुरुवात करूयात आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आम्ही खूप मज्जा करणार आहे. तर आज आमची चिकन बिर्याणीची पार्टी आहे आणि इथं मम्मी लागली बघा तयारी करायला. मस्त बिर्याणी करणार आहे मम्मी आमची आज. आमच्या मम्मीच्या हाताला खूप चव आहे, त्याच्यामुळं आजच्या किचनचं काम मम्मीकडं. मम्मी हाय कर. तर बिर्याणी होते तोपर्यंत आमच्याकडं तर काहीच काम नाही आहे, आमचं चालू आहे टाइमपास. आणि बाहेरचं व्ह्यू मस्त झालाय. आज काय पाऊस नाही आहे पण आभाळ आलंय. अगं त्या डब्यात आहे बघ.
कोण आहे ते का नाही आपण त्या दिवशी बघितलेलं. मी काय म्हणलं हो की म्हणलं गोल काढायचा त्यो ह्यो ब्लाऊज कुठला म्हणते?
चांगला वाटतोय की पण.
बोटनेक खच की.
हे बघ की भारी वाटतंय.
बोटनेकचा करायचा, गोल करायचा. आपल्याला हे जर बघून नाही करायचं, आपल्याला वेगळं काहीतरी करायचं.
बघतो.
मग मी काय म्हणलं, गोल करायचा आणि त्याला ते तसं लावायचं त्रिकोण सूर्यफुलावाने, त्याला मनी विनी लावणार मी.
अ बघ, हे बघ ते अ बघ, हे तू लटकन केलेलंस का नाही बघ दुसऱ्या माझ्या एका ब्लाऊजला चार हेच असं कर त्याला.
मग त्याला बोटनेकचा नाही जोडायचं, वेगळाच केला पाहिजे.
हे बघ, हे किती छान छान डिझाईन आहे.
आपल्याला तेच करायचं नाही ना, वेगळं काहीतरी.
TDM picture बघत बघत आम्ही आमचं जेवण मस्त एन्जॉय केले आणि आजचा व्हिडिओ मी ह्याच ठिकाणी एंड करते. तर ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्यासाठी एवढंच. Bye bye.